बाळापूर पारस फाट्याजवळ भरधाव वेगाने जाणारा सवारी ऑटो पलटी होऊन भीषण अपघात झाला आहे. या दुर्घटनेत पाच महिला मजूर आणि ऑटो चालक जखमी झाले असून एका महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर ऑटो चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. अकोल्यात पुन्हा एकदा भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनामुळे मोठा अपघात घडला आहे. बाळापूरहून पारस फाट्याकडे जाणाऱ्या सवारी ऑटोचे अचानक नियंत्रण सुटल्याने तो शहा पेट्रोल पंपाजवळ पलटी झाला. या दुर्घटनेत पाच महिला मजूर आणि ऑटो चालक जखमी झाले आहेत. शेतमजुरीसाठी निघालेल्या ममता जडिये, कल्पना दलाल, कावेरी लांजोडकर, कविता काकडे आणि मंगलाबाई दयाल या महिलांना गंभीर दुखापत झाली आहे. विशेषतः ममता जडिये यांची प्रकृती गंभीर असून त्यांना अकोला येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार ऑटो अतिवेगात असल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि वाहन पलटी झाले. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून पसार झाला, मात्र पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे. अपघातग्रस्त महिलांवर बाळापूरच्या ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर दिगंबर बुलबुले यांनी प्राथमिक उपचार केले. सध्या या अपघाताचा तपास सुरू असून भरधाव वेगामुळे झालेल्या अपघातांनी चिंता वाढवली आहे. वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा अशा दुर्घटना घडत राहतील, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. आता पोलीस तपासानंतरच चालकाला अटक होते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.